एक मुलगा पारनेरचा आहे, दुसरा मुलगा बुऱ्हाणनगरचा आहे. मी तीनशे रुपये मोठ्या तीनशे खरी झाली तरी इनाम देऊ, नाही तर धर्मरायाचा बघ तुम्हाला एवढे देऊ. हे बा, या दोन्ही मुली जवळच्या, ह्या जवळच्या मुलींच्यावर चारशे रुपये चारशे रुपये कुस्ती लागली बघा. पंचांनी जे सांगितले ते पुकारले.
सेवा सोसायटीचे चेअरमन गोरखशेठ आढाव यांच्याकडून दोन्ही पाटलाच्या मुलांना पन्नास पन्नास रुपये बक्षीस. चला मागायचे ते पहिलवान कुठे दोघं?
चला, ज्यांच्या कुस्त्या लागल्यात ना पोरं, चला बरं. हे बा,
जवळगाव भाजप अध्यक्ष बाबासाहेब लोखंडे यांच्याकडून या दोन्ही मुलींना पन्नास पन्नास रुपये बक्षीस. बरोबर. पैलवान जयदीप सालके पाटील यांच्याकडून या दोन्ही मुलींना पन्नास शंभर शंभर रुपये बक्षीस. बरोबर. जवळगावचे माजी उपसरपंच पैलवान जयसिंग पाटील चालके यांच्याकडून या दोन्ही मुलींना शंभर शंभर रुपये बक्षीस.
एक मुलगा डोंगरगडचा आहे, नगरचा आहे. मी तीनशे रुपये कुस्ती आहे, तीनशे. हा. संभाजी डोंगर.
ग्रामपंचायत सदस्य नवनाथ सालके पाटील यांच्याकडून या दोन्ही मुलींना शंभर शंभर रुपये बक्षीस. त्याचबरोबर सेवा सोसायटीचे चेअरमन यांच्याकडून या दोन्ही मुलींना पन्नास पन्नास रुपये बक्षीस. त्याचबरोबर जय भवानी पाणी वापर संस्थेचे चेअरमन संपत सालके पाटील यांच्याकडून सालकेच्या मुलींना पन्नास रुपये बक्षीस. विनायकराव भुसारी
पाचशे रुपये पाचशे रुपये.
सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन प्रदीप काका सोमवंशी यांच्याकडून दोन्ही मुलींना पन्नास पन्नास रुपये बक्षीस. बाबूजी बाळा राष्ट्र सदाशिव शेतकरी यांच्याकडून या दोन्ही मुलींना पन्नास पन्नास रुपये बक्षीस. रासायनिक खताचे व्यापारी सुरेंद्र शेठ सोमवंशी जागीरदार यांच्याकडून या दोन्ही मुलींना पन्नास पन्नास रुपये बक्षीस. चला निवड बसू नका पैसे.